नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. गोवंश कत्तलीसाठी गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर पोलादपूर पोलिसांची कारवाई. रॅगिंग झालं की नाही याची समितीकडून चौकशी. दापोली कृषी विद्यापीठ यांनी घेतली गंभीर दखल. बारसू-नाणार येथील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार उदय सामंत. पनवेल तालुका पोलिसांनी केली बेकायदेशीर गावठी दारूची हातभट्टी नष्ट. कांदोशी येथील आदिवासी संघर्ष आणि संवर्धन संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. महाड तालुक्यातील ईसान कांबळे गावात घडलेल्या गोवंश हत्या प्रकरणानंतर महाड पोलादपूर तालुक्यात गोवंश हत्या तसेच गो तस्करी काही दिवस बंद होती. मात्र शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावर पोलादपूर पोलिसांनी आणि गोरक्षकांनी केलेल्या कारवाईनंतर पोलादपूर तालुक्यात गोतस्करी सुरूच असल्याचं समोर आलंय. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावरून होणारी गोवंश तस्करी पोलादपूरमधील गोरक्षकांनी आपल्या जीवाची बाजी लावत रोखली आहे. पोलादपूर पोलिसांनी बलेरो पिकअपसह गाडीतील चार गायी, एक कालवट आणि एक वासरू ताब्यात घेऊन जावेद वालवटकर वय वर्ष अठ्ठावन्न राहणार मुरुड या एका आरोपीला अटक केली. पोलीस ठाण्यात गोतस्करी करणाऱ्या एकूण तेरा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रामुख्यानं गोवंश विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मंगेश शिवराम खेडेकर वय वर्ष सदतीस राहणार चाळीचा कोंड बोरावले पोलादपूर याच्यावर कत्तलीसाठी गोवंश विक्री केल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलादपूर पोलीस करत आहेत.
जय श्रीराम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. साडेदहा वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त बा माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापडे गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे आणि आज हा जो काही प्रकार निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
शिक्षण क्षेत्रात नामांकित असलेली आणि गेल्या एकोणसत्तर वर्षापासून कार्यरत असलेल्या दापोली तालुक्यातील कृषी विद्यापीठाच्या एका विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील तीन विद्यार्थ्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार दाखल करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील एका छोट्याशा गावात कृषी क्षेत्राचा अभ्यास करण्यासाठी गेलेल्या दापोली कृषी विद्यापीठातील हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यानं त्याच्याच वर्गातील तीन विद्यार्थ्यांनी आपला शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे दाखल केली. या प्रकरणाची गंभीर दखल कृषी विद्यापीठानं घेतली असून या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करण्यात आल्याची माहिती कृषी विद्यापीठानं प्रेस नोटद्वारे जाहीर केली. रायगड जिल्ह्यातील माणगाव कोशिंबळे रोहा या केंद्रावर अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी गेलेल्या सत्र सात मधील विद्यार्थ्यांना सोबत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी तीन विद्यार्थ्यांनी आपल्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार कोकण कृषी विद्यापीठाकडे केली. सदर तक्रारीची गंभीर दखल कोकण कृषी विद्यापीठानं घेतली असून या प्रकरणाची प्राथमिक चौकशी करून खबरदारीचा उपाय म्हणून आणि शांतता सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी या तिन्ही विद्यार्थ्यांची दूरच्या ठिकाणी बदली करत असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आलंय. हे संपूर्ण प्रकरण रॅगिंग अंतर्गत येतं की नाही याची चौकशी सुरू असून चौकशी अंती ते निश्चित होईल अशी माहिती विद्यापीठातर्फे देण्यात आली आहे. याचबरोबर विद्यापीठानं अधिकची माहिती देताना असं म्हटलंय, गेल्या वर्षी विद्यापीठातील एकोणसत्तर विद्यार्थी आंतरराष्ट्रीय शिक्षण पद्धती आणि शेतीचं आधुनिक तंत्रज्ञान या प्रशिक्षणासाठी परदेशी विद्यापीठात गेलेत. देशातील अनेक राज्यातून विद्यार्थी शिक्षणासाठी कोकण कृषी विद्यापीठात दरवर्षी येतात, आपलं शिक्षण पूर्ण करून शां निघून जातात. त्यामुळे महाविद्यालयाची उच्च शैक्षणिक परंपरा लक्षात घेऊन तसेच या प्रकरणाची पुरेशी माहिती न घेता आणि चौकशी पूर्ण झालेली नसताना त्याबाबत टोकाचा निष्कर्ष लावू नयेत असं आवाहन कोकण कृषी विद्यापीठाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलंय. नाणार येथे बॉक्साईट संदर्भात केंद्र शासनानं निर्देश दिल्यानुसार होणाऱ्या सुनावणीबाबत प्रांताधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सद्यस्थिती पाहून वस्तुनिष्ठ अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करावा अशा सूचना पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिल्या. तसेच या सूचना देतानाच ही सुनावणी अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचे निर्देश देखील या बैठकीत दिले असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांना सांगितलंय. नाणार येथील आंदोलकांवर दाखल केलेले हिंसक गुन्हे सोडून इतर गुन्हे मागे घेत असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
बॉक्साईडच्या संदर्भामध्ये जी सुनावणी लावलेली होती गणपतीच्या अगोदर, जिल्हाधिकारी, मी, पोलीस अधीक्षक आणि तिथल्या सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच अशी आमची एक बैठक झाली आणि गणपतीच्या तोंडावर ही सुनावणी असू नये असं याच्यावर आमचं एकमत झालं आणि अनिश्चित काळासाठी ही सुनावणी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. त्याचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट प्रांताधिकारी, कलेक्टर साहेब आणि एस पी साहेब दोन चार दिवसामध्ये केंद्र शासनाकडे पाठवतील आणि नंतर योग्य तो निर्णय होईल.
सर, रिफायनरी आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झालेले होते त्याबाबत देखील एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तो निर्णय नेमका काय आहे?
रिफायनरीच्या बाबतीमध्ये जे गुन्हे दाखल झालेले होते ते सामाजिक आणि राजकीय असतील, हिंसक नसतील, तर ते गुन्हे मागे घेण्याची प्रोसिजर ही पोलीस अधीक्षकांनी सुरू केलेली आहे. आज माझ्याबरोबर ते देखील सगळे पदाधिकारी आलेले होते रिफायनरीच्या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आणि त्यांना मी विनंती केली की भविष्यामध्ये जर आपण संवाद ठेवला तर त्याच्यातनं योग्य तो मार्ग निघू शकतो आणि ते देखील त्यांनी कबूल केले. पण त्यांची एक जी मागणी होती की गुन्हे मागे घ्यायची, त्याची कार्यवाही पोलीस अधीक्षकांनी सुरू केली.
खेड तालुक्यातील बांदरपट्टा विभागातील कांदोशी येथील अवधूत दत्त मुक्तेश्वर मंदिर येथे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आस्थान विभागाचे सेना पदाधिकारी महेश मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेनेच्या उपविभाग प्रमुखांसह सरपंच जाधव, उपसरपंच वामन जाधव, दीपिका मोरे, रेखा चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य दर्शना मोरे, मोहिते, तानाजी पवार, भिकू सकपाळ, पोलीस पाटील गांजेकर, वडगाव शाखा प्रमुख हरिश्चंद्र मोरे, प्रशांत आखाडे यांच्यासह आदिवासी संघर्ष आणि संवर्धन संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नऊ ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन म्हणून पाळला जातो. कांदोशी येथे आदिवासी संघर्ष आणि संवर्धन संस्थेची तेरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी स्थापना झाली. त्यावेळेपासून हा आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात येतो. नऊ ऑगस्ट रोजी सकाळी आदिवासी समाजाचे विविध पारंपरिक नृत्य आणि संस्कार पार पडल्यानंतर प्रणाली जाधव यांनी आपल्या मनोगतात आदिवासी समाजावर कशाप्रकारे अन्याय केला जातो आणि जातीचे दाखले मिळत नाहीत याबद्दल खेद व्यक्त केला. तर अशोक मानकर यांनी विविध शासन निर्णयाचे दाखले देऊन आदिवासी समाजाला जातीचे दाखले आणि पडताळणी दाखले मिळालेच पाहिजेत यासाठी समाज बांधवांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी आम-, आम्हाला मदत करावी असं सांगितलं. आदिवासी समाजातील बंधू भगिनींच्या भावनांचा विचार करून आदिवासी समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणीचे दाखले आपण मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, एवढेच नव्हे तर या समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, त्यांची उन्नती होण्यासाठी प्रयत्न करू असं कार्यक्रमाध्यक्ष महेश मोरे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र मोरे यांनी केलं.
भारताच्या अमृत महोत्सव हर घर तिरंगा अंतर्गत शासनाच्या आदेशाने खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड, गटशिक्षण अधिकारी बाईत यांच्या मार्गदर्शनाखाली खेड शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन संपूर्ण खेड शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी खेडमधील Sahjeevan high school, N T T English medium school, M I B girls high school, L P English school, Haji S M Mukadam यातील विद्यार्थी, सर्व शिक्षक, पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी हे सहभागी झाले होते. भारतीय स्वातंत्र्याचं महत्त्व समजून देण्यासाठी आणि जनजागृतीसाठी या प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांनी सुंदर वेशभूषा केली होती. यामध्ये लायन्स क्लब खेड सिटीचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. शहरातील नागरिकांनी या रॅलीचं स्वागत केलं.
मी यशवंत भांड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती खेड. आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त आपल्याला नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करायचा आहे. त्यानिमित्त प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे शासनाच्या मार्गदर्शनाखाली. त्या त्यात आपल्याला पहिल्यांदा प्रभात फेरी काढायची आहे. आपण खेड तालुक्यातील सर्व माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि पंचायत समितीतील सर्व कर्मचाऱ्यांचा मिळून खेड नगरपालिकेमध्ये एक प्रभात फेरी आयोजित केलेली आहे आणि त्यात प्रभात फेरीमध्ये आपण स्वातंत्र्याचं महत्त्व आणि स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान केलं त्याचं महत्त्व पटवून देणार आहोत. आणि एकता, सर्व भारतात एकता आहे, त्याचा अभिमान हे समाजाने घ्यावा यासाठी आपण आज प्रभात फेरी काढलेली आहे. नंतर आपण घरोघरी ग्रामीण भागात प्रत्येक घरात ध्वजवंदन करणार आहोत नऊ ते पंधरा ऑगस्टपर्यंत. नंतर पंधरा ऑगस्टला झेंडावंदन हा रेग्युलरप्रमाणे आपण करणार आहोत. धन्यवाद.
भारत माता की जय. भारत माता की वंदे वंदे वंदे.
की.
जंगलामध्ये गावठी हातभट्टीची दारू गाळण्याकरता भट्टी लावून बेकायदेशीर गावठी दारू तयार केल्याची माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं या ठिकाणी जाऊन ही हातभट्टी नष्ट केली. तालुक्यातील नागपाल यांच्या फार्म हाऊसच्या पश्चिम कुंपणाला लागून असलेल्या जंगलातील आंब्याच्या झाडाखाली लहूची वाडी येथे बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू गाळण्याकरता भट्टी लावून बेकायदेशीर गावठी दारू तयार केल्याची माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे अनिल पाटील यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय विभागाचे पोलीस उपनिरीक्षक हर्षद राजपूत, पोलीस हवालदार समीर तांडेल, सचिन होळकर, राजकुमार सोनकांबळे, भीमराव खताळ आदींच्या पथकानं सदर ठिकाणी जाऊन ही हातभट्टी आणि चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केलाय. याबाबत पुढील तपास पोलीस नामदार सचिन होळकर करत आहेत.
निळवणे कातलवाडीकडे जाणारा रस्ता अतिवृष्टीमध्ये खचल्याची घटना घडली. सदर घटनेची माहिती मिळताच आमदार योगेशदादा कदम यांनी अधिकाऱ्यांसमवेत जात या ठिकाणी पाहणी केली. तसेच याकरता उपाययोजना करण्यासाठीच्या सूचना देखील दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने सहा आणि सात ऑगस्ट रोजी जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने खेड क्रीडा संकुल येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपली क्रीडा क्षेत्रातील चुणूक दाखवत चारही गटात प्रथम क्रमांक पटकावला आहे. नुकत्याच घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेकरता खेड शहरातील जवळपास अकरा शाळांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इतर प्रतिस्पर्धी खेळाडूंवर मात करत बॅडमिंटन खेळातील कौशल्य दाखवत चौदा वर्षाखालील मुले, सतरा वर्षाखालील मुले आणि मुली, एकोणीस वर्षाखालील मुले या गटांमध्ये चारही संघांनी अनुक्रमे प्रथम येण्याचा मान मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशामुळे रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचं नाव पुन्हा एकदा उंचावलंय. या यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण, शीतल घाणेकर यांचं मार्गदर्शन मिळालं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या वतीने वेरळ येथील अनुग्रह शाळेला स्पोर्ट्स साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलं. मुलांनी बनवलेल्या राख्या आणि इतर वस्तूंचं प्रदर्शन देखील यावेळी आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी श्रेयाताईंनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांची विचार करण्याची क्षमता वाढवली, पुढे जाण्यास मदत केली. या कार्यक्रमासाठी आमदार योगेशदादा कदम, श्रेयाताई कदम यांच्यासह उपजिल्हा संघटिका सुप्रिया पवार, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, युवती सेना तालुका अध्यक्ष सुप्रिया कदम, वेरळगावच्या सरपंच घाडगे, विभाग प्रमुख गोवळकर, युवासेना युवती सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते विजय कदम यांचं आज दहा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानं सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. विजय कदम हे गेले दीड वर्ष कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार चालू होते, परंतु आज सकाळी त्यांनी या जगाचा निरोप घेतला.
त्यांच्या पार्थिवावर अंधेरी येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. विजय कदम यांचा विनोदी अभिनेता म्हणून मराठी सिनेसृष्टीत दबदबा होता. त्यांनी अनेक प्रसिद्ध नाटकातही काम केलंय. विजय कदम चित्रपटात वा नाटकाच्या मंचावर दिसले की प्रेक्षक वर्ग खळखळून हसायचा. गेल्या कित्येक वर्षापासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. त्यांनी कर्करोगावर मात केली होती, पण दुर्दैवानं तो पुन्हा उद्भवला आणि अखेर या आजारात त्यांचं निधन झालं. सर्व स्तरावरून मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. आज दापोली तालुक्यातील दमामे येथील गुरववाडी आणि मधलीवाडी येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई कदम यांच्या उपस्थितीत महिला भगिनींची बैठक संपन्न झाली. या बैठकीत त्यांनी समस्त महिलांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं. उपस्थित सर्वांच्या समस्या देखील यावेळी त्यांनी जाणून घेतल्या. खेड तालुक्यातील सुशेरी येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई कदम यांच्या उपस्थितीत महिला भगिनींची बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान त्यांनी उपस्थित सर्व महिलांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केलं. त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्तानं दापोली नगरपंचायत येथे भारत देशासाठी आहुती दिलेल्या क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी प्रथम उपस्थित स्वातंत्र्य सेनानी आणि मान्यवरांकडून स्मृतिस्तंभावर पुष्पहार आणि पुष्पचक्र अर्पण करून क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. दापोलीच्या नगराध्यक्ष ममताताई मोरे, किशोरभाई देसाई, नगरसेविका जया साळवी यांच्यासह नगरपंचायतीचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. जेसीआय खेडच्या वतीने प्राथमिक मराठी शाळा तुळशी देवाचा डोंगर येथे शैक्षणिक साहित्य वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रम संपन्न झाला. जेसीआय खेड या संस्थेच्या वतीने अनेक ठिकाणी गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला तुळशी देवाचा डोंगर येथे जेसीआय खेडच्या वतीने शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी हजर होते. विद्यार्थ्यांची आणि ग्रामस्थ यांची डॉक्टर रियाज धुनवारे यांनी आरोग्य तपासणी केली. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील दळवी, जेसीआय खेडचे अध्यक्ष J C Sanket Apishte, secretary J C Amar Dalvi, Riyaz Dhunaware, Madhur Pethe, Kapil Kolekar आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन स्वप्नील कदम, अमोल जाधव यांनी केलं. झोन अकराचे माजी अध्यक्ष जे सी I senator Amol Kshirsagar यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमासाठी माजी अध्यक्ष जे सी शैलेश मेहता, जे सी रत्नाकर शिलेवंत, आनंद कोळेकर, पराग पाटणे, जावेद कौचाली, अमित कदम, प्रथमेश खामकर, अध्यक्ष संकेत अपिष्टे, सेक्रेटरी अमर दळवी, मधुर पेठे, अमित नामुष्टे, दानिश पाटणे, डॉक्टर रियाज धुनवारे यांचं आर्थिक सहकार्य लाभलं. याबद्दल जे सी I खेडतर्फे या सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
शाळा तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या अतिशय दुर्गम आणि ग्रामीण भागामध्ये वसलेल्या या शाळेमध्ये जेसीच्या वतीनं आज विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, त्याचप्रमाणे मेडिकल चेकअपचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी जेसीचे सन्माननीय अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध झाले आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे ग्रामस्थांना या ठिकाणी मेडिकलचं चेकअप केलेलं आहे. विद्यार्थ्यांना खाऊ देखील वाटप केलेलं आहे. आमच्या शाळेच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापनच्या वतीनं मी या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे या दुर्गम अशा शाळेमध्ये त्यांनी अशाच प्रकारे पुढील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करावा आणि आम्हाला त्याचा लाभ द्यावा असं मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Dnyandeep English medium school Morwande बोरजमध्ये August क्रांती दिनानिमित्त देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोरवंडे ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित Dnyandeep English medium school Morwande Boraj येथे ऑगस्ट क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे माध्यमिक विभागाचे विभाग प्रमुख राजेश किट्टड यांनी चंद्रशेखर आझाद आणि भगतसिंग तसेच ग्रंथालयाचे जनक एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. प्रतिमा पूजनानंतर इयत्ता नववीमध्ये शिकणारा वेदांग भावे यांना आपलं मनोगत व्यक्त केलं. क्रांतिकारकांचा जीवनपट ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे सहाय्यक शिक्षक विनायक सुर्वे यांनी उलगडून दाखवला. ग्रंथालयाचे जनक रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त ग्रंथालयामध्ये मासिकांचं प्रदर्शन करण्यात आलं होतं. याचा लाभ प्रशालेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी घेतला. क्रांती दिनाचं औचित्य साधून प्रशालेमध्ये इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी वर्गवार देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका विधी भोसले यांनी केलं, तर सहाय्यक शिक्षिका प्रेरणा वाघमारे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जनतेच्या हिताबरोबर समाजहित साधत आरक्षण प्रश्न मार्गी लावा अशी मागणी केली. यावेळी त्यांनी असं म्हटलं, मराठ्यांना स्वातंत्र्यानंतर आजतागायत आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. महाराष्ट्रात ही जात सर्वाधिक लोकसंख्येची असून आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर समाजाच्या अपेक्षा उंचावल्या, मात्र शाश्वत असं समाजहिताचं काम अद्याप आपल्या शासनाकडून न झाल्यानं समाजाचा भ्रमनिरास झाला. त्याचे परिणाम लोकसभेत दिसले. तर आपल्या ठाणे येथील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात देखील जोर का झटका बसलाय, त्याचा गांभीर्यानं विचार करावा, असं बोलताना मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी पत्रकारांना सांगितलं. यावेळी बोलताना येत्या काळात विधानसभा निवडणूक ही मराठ्यांच्या निर्णायक भूमिकेवर यश अपयश ठरवणारी आहे. राज्यात फिरताना गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांची दयनीय अवस्था, त्यांचं राहणीमान, भूमिहीन झालेला आपला बांधव, त्याची गरिबी पाहिल्यानंतर हे केवळ आरक्षणाचे बळी आहेत हे कटू सत्य समोर येतं. मराठ्यांना फक्त नोकरीत आणि शिक्षणात आरक्षण द्या, ते शक्य नसेल तर सर्व आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावर आरक्षण द्या, असं बोलताना मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले म्हणाले. दापोली पंचायत समितीच्या वतीने हर घर तिरंगा मोहिमेच्या अंतर्गत तालुकास्तरीय प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी दापोली येथील Dnyandeep Vidya Mandir, Santoshbhai Mehta English medium school आणि R R Vaidya English medium school या शाळेतील विद्यार्थी या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य निलेश शेठ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खेड येथील उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना पंचवीस हजार राख्या पाठवण्यात येणार आहेत. तसा ठराव दिनांक दहा ऑगस्ट रोजी खेड येथील पंचायत समितीच्या सभागृहात संघटनेच्या वतीने राबवण्यात आलेल्या राखी बनवणे या कार्यक्रमात घेण्यात आला. अशी माहिती संघटनेच्या तालुका अध्यक्ष संजीवनी शेलार, कोषाध्यक्ष अंकिता शिगवण, सचिव साक्षी चाळके, सदस्य अश्विनी गोगावले, हेमांगी काणेकर, अंजली यादव, सुहासिनी आमरे, दीपांजली गुडेकर, शिवानी पालांडे, राखी पवार, जान्हवी मालकर, वसुधा दिवाळे, उपश्री शिंदे आदी सदस्यांसह तालुकाध्यक्ष अर्जुन मोरे, सचिव जगदीश बागुल आणि कोषाध्यक्ष किरण टांगळे यांनी दिली आहे. शासनानं महिलांसाठी कल्याणकारी योजना सुरू करून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणलं. यामुळे खेडमधील उमेदच्या महिला कर्मचारी मुख्यमंत्र्यांना पंचवीस हजार राख्या पाठवणार आहेत.
यामुळे खेडमधील उमेदच्या महिला कर्मचारी मुख्यमंत्र्यांना पंचवीस हजार राख्या पाठवणार आहेत. बचत गटातील महिलांचं खेळतं भांडवल पंधरा हजारावर वाढवून तीस हजार करण्यात आलं. मुलींना उच्च शिक्षणापर्यंतचं शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला. दहा हजार महिलांना पिंक रिक्षाचं वाटप निर्णय घेतला. महिलांना पन्नास टक्क्यापर्यंत मोफत एस टी प्रवास यापूर्वीच दिलाय. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळाला. एकनाथ शिंदे यांनी महिलांबाबत घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील महिलांमध्ये आशा निर्माण झाली आहे. चाळीस हजार गावातून मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्र्यांना राखी पाठवण्यात येणार आहे. शासनानं आणलेल्या नवीन योजनांमुळे सर्वत्र आनंदाचं आणि उत्साही वातावरण आहे. एकोणीस ऑगस्ट राखी पौर्णिमेला मोठ्या भावाला राखी बांधण्यासाठी चलो मुंबई असा नारा गावोगाव महिला देत आहेत. मुख्यमंत्री हे आपले मोठे भाऊ आहेत अशी भावना राज्यातील महिलांमध्ये निर्माण होते. मुंबईतील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर जाऊन उमेद संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना राखी बांधली जाणार असल्याची माहिती उमेद संघटनेच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी दिली. या कार्यक्रमात तालुकाध्यक्ष अर्जुन मोरे यांनी मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी अंकिता शिगवण, गाव शेरवली, खेड तालुक्यामधून बोलते. खेड तालुका उमेद अभियानाच्या माध्यमातून आज आम्ही असं तालुक्यावरून किंवा जिल्ह्यावरून, राज्य संघटनेवरून असं संकल्प केला आहे की मुख्यमंत्री महोदयांना आमच्या खेड तालुक्यातून किमान पंचवीस हजार तरी राखी पाठवायची आहे. आणि अशा आमच्या सगळ्या महिला भगिनी बचत गटाच्या माध्यमातून सगळ्या महिला भगिनी आज राख्या तयार करत आहेत आणि त्याच्यासाठी आज आम्ही ती सभा आयोजित केलेली आहे आणि त्या सभेमध्ये सगळ्यांनी आज राख्या बनवून द्यायचा कार्यक्रम चालू आहे. तरी मुख्यमंत्री महोदयांना आमची अशी विनंती राहील की त्यांनी आम्ही गेल्या दहा जुलैला आझाद मैदानामध्ये जो आमचं आंदोलन, जो आम्ही पावसामध्ये भिजत होतो, सगळ्या त्यांच्या लाडक्या बहिणी, तर त्यांच्याकडे एकच विनंती आहे, एकच मागणी आहे आमची की त्यांनी आम्हाला शासनामध्ये विलीन करून घ्यावं आणि आमच्या पाठीमागे जे आमचे क कर्मचारी वर्ग आहेत त्यांना त्यांनी परमनंट करावी, अशी आमची सगळ्या बहिणींची त्यांना कळकळीची विनंती आहे. ह्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला एवढेच आशीर्वाद द्यावे.
नमस्कार, अ, मी संजीवनी संजय शेलार, अ, खेड तालुका अ, मधून बोलते. अ, मी उमेद अभियानमध्ये सी टी सी म्हणून का कार्यरत आहे आणि अ, आज आम्ही अ, मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदय यांना अ, राखी पाठवण्याचा अ, जो कार्यक्रम आहे, आमच्या तालुक्यातून पंचवीस हजार राख्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी महिलांसाठी वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत. त्यामध्ये सध्या चालू असलेली लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या योजना दिलेल्या आहेत. त्यामध्ये मला मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे की जसं अंगणवाडी सेविकांना शासनामध्ये विलीन करून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे आमच्या उमेद अभियानातील ज्या सी आर पी ताई आहेत, जे केडर आहे, जे कर्मचारी आहेत, यांनासुद्धा शासनामध्ये सामील करून घ्यावं. उमेद अभियानचा एक वेगळं डिपार्टमेंट डिपार्टमेंटला मान्यता द्यावी अशी मना मला त्यांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.